माझं नाव विनोद भीमराव धुरंधर आहे. मी अ, अ, मला इलिगल काम सांगितले होते अ, करायला, पण मी अ, आणि अ, मला माझ्यावर हात उठून उचलून इन्स्ट्रक्शन दिले होते, तर मी तक्रार केले होते माझ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या विरोधामध्ये. पण त्या तक्रार मागे घेण्यासाठी माझ्यावर खूप प्रेशर टाकलं होतं. मी तक्रार मागे नाही घेतल्यामुळे मग पुढे चालून या लोकांनी माझे माझे म्हणजे Vinod Dhurandhar, senior section engineer telecom south east सेक्शनचे फ्रॉड इलिगल ड्युटी रोस्टर कागदपत्र बनवून षडयंत्र करून याच्या बेसवर माझ्या दीड वर्षाचा पगार हा मला नाही दिला.
अठरा महिन्याच्या वेतनासाठी रेल्वे कर्मचाऱ्याचा संघर्ष, कर्तव्य बजावणाऱ्या कर्मचाऱ्याला ठेवले पगारापासून वंचित. कल्याणमध्ये एका रेल्वे कर्मचाऱ्याचे अठरा महिन्यांच्या थकीत वेतनासाठी गेल्या चार वर्षांपासून संघर्ष सुरू असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. मात्र या संघर्षाला अपयश मिळत असल्यामुळे रेल्वे कर्मचारी नैराश्याच्या खाईत ओढला जात असल्यामुळे त्यांनी आपला संघर्ष प्रसारमाध्यमांच्या समोर उघड केला आहे. रेल्वे प्रशासनाच्या अन्यायकारक वागणुकीचे पितळ त्याने उघडे पाडले आहे. त्यामुळे आता तरी रेल्वे प्रशासन कर्मचाऱ्यावरील अन्याय दूर करून त्याला न्याय देईल का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. रेल्वे सेवेत सिनियर सेक्शन इंजिनियर म्हणून कार्यरत असणाऱ्या विनोद धुरंधर यांचा अठरा महिन्यांच्या वेतनासाठी संघर्ष सुरू आहे. कोरोना काळात आपली सेवा बजावणाऱ्या कर्मचारी अठरा महिन्याच्या पगारापासून वंचित असल्याचा धक्कादायक खुलासा विनोद धुरंधर यांनी आयोजित पत्रकार परिषदेत केला. Vinod Dhurandhar senior section engineer telecom south east या ठिकाणी कार्यरत होते. मात्र त्यांची बदली झाल्याचा खोटा बनाव अधिकाऱ्यांकडून पत्राद्वारे करण्यात आला. या बदलाचे कोणतेही प्रमाण विनोद धुरंधर यांना देण्यात आले नव्हते.
माझं नाव विनोद भीमराव धुरंधर आहे. मी अ, अ, मला इलिगल काम सांगितले होते अ, करायला, पण मी अ, आणि अ, मला माझ्यावर हात उठून उचलून इन्स्ट्रक्शन दिले होते, तर मी तक्रार केले होते माझ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या विरोधामध्ये. पण त्या तक्रार मागे घेण्यासाठी माझ्यावर खूप प्रेशर टाकलं होतं. मी तक्रार मागे नाही घेतल्यामुळे मग पुढे चालून या लोकांनी माझे माझे म्हणजे Vinod Dhurandhar, senior section engineer telecom south east सेक्शनचे फ्रॉड इलिगल ड्युटी रोस्टर कागदपत्र बनवून षडयंत्र करून याच्या बेसवर माझ्या दीड वर्षाचा पगार हा मला नाही दिला. आणि पुढे चालून माननीय राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोगच्या माध्यमाने एन्क्वायरी झाली, त्याच्यामध्ये मी जिंकलो, मी खरा निघालो senior section engineer telecom south east section. त्याच्यानंतर म- मला पगार देण्यासाठी या लोकांनी काय केलं की अ, अ, कुर्लामध्ये बी के सी कुर्ला ट्रायडंट हॉटेलमध्ये मला प्रिन्सिपल सी पी ओ रेल्वेचे त्यांनी मला सांगितलं की जर तुम्ही अ, तक्रार मागे घेसाल तरच तुमचा हा दीड लाख अ, ज- दीड वर्षाचा जो पगार आहे जवळजवळ अप्रॉक्सिमेटली अठरा लाख रुपये हा आम्ही तुम्हाला देऊ. अ, आणि माझ्याकडून ते मी लिहून घेतलं, कारण माझ्या दीड वर्ष मला पगार नव्हता, तर माझी एक एक रुपयासाठी मी मोहताज झालो होतो, मी लिहून दिला. पण लिहून दिल्यानंतर माझी फसवणूक केली, एक महिन्यामध्ये देणार बोलले होते आणि दिले नाही. तर त्याच्यानंतर मी परत तक- त्यांची तक्रार करायला लागलो. तर पुढे चालून या लोकांनी काय केलं, मा अ, यांच्याच अंडरमध्ये रेल्वे स्कूल कल्याण येते, तर तिथं माझा मुलगा तिसऱ्या वर्गामध्ये शिकतो, आठ वर्षाचा अ, होता त्यावेळेस तो, आणि तिसऱ्या वर्गामध्ये शिकत होता. तर त्याच्यासोबत भेदभाव करून माझा राग त्याच्यावर काढत होते, त्याला मारहाण करत होते, बिना गलतीने त्याला मारत होते. तर या बाबतीमध्ये ऑलरेडी एक एफ आय आर झालेली आहे. आता मी माननीय प्रधानमंत्रीजी आणि माननीय राष्ट्रपतीजी यांना रिक्वेस्ट करतो की हे जे फ्रॉड डॉक्युमेंट जे बनवण्यात आलेले आहे, अनिल डागर या व्यक्तीने बनवले, स्वतःच बनवले, स्वतःच मंजुरी दिली, स्वतःच इश्यू करून टाकले, त्याचं पण नाव त्याच्यामध्ये आहे, माझं पण नाव त्याच्यामध्ये आहे. आणि हे फ्रॉड डॉक्युमेंट माननीय प्रधानमंत्री कार्यालय P M O P G slash E slash दोन हजार वीस slash zero nine one nine eight zero two आणि माननीय राष्ट्रपती कार्यालयामधून P R S E C slash E slash दोन हजार वीस slash two three zero eighty six या रजिस्ट्रेशन नंबरच्या माध्यमाने ऑनलाईन मला हे फ्रॉड डॉक्युमेंट मला मिळालेले आहे. मी माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीशी रिक्वेस्ट करतो हात जोडून आणि राष्ट्रपतीजी की हे जे फ्रॉड डॉक्युमेंट बनवणारे ही जी गँग आहे यां या ज्याच्या माध्यमाने फ्रॉड डॉक्युमेंट बनवून षडयंत्र करून जे मला लुटलं, तर यांच्यावर तुम्ही कारवाई करा करावी आणि माझे जे अठरा ते वीस लाख रुपये जे ते मला मला मिळण्यात यावे. साऊथ ईस्ट सेक्शनचा जो एरिया आहे बारा रेल्वे स्टेशन, तिथं ओ एफ सी रूममध्ये, बाकीच्या टेलिकॉम रूममध्ये इलेक्ट्रिक हे ट्यूबलाईट लावा, पण बिल तुम्ही झेरॉक्सचं द्या, हे इलिगल काम होतं. तर हे हे मी कोणत्या कायद्यात करणार, तर या बाबतीमध्ये मी त्यांना विचारणा केली होती. पण त्याच्यानंतर सव्वीस जानेवारी दोन हजार अठराला माननीय फडणवीस साहेबांच्या, मुख्यमंत्री फडणवीस साहेबांचा कार्यक्रम होता, नेरळ ते माथेरान झेंडा दाखवणार होते ट्रेन चालू करण्यासाठी नेरळवरून. तर त्या नेरळला माझ्यावर हात उचलून इन्स्ट्रक्शन दिले होते माझ्या अधिकाऱ्यांनी. तर त्याविषयी मी त्यांची विरुद्ध तक्रार केली होती. मग ही तक्रार केल्यानंतर ह्या तक्रारला मागे घेण्यासाठी या लोकांनी षडयंत्र करणं चालू केलं, माझ्यावर बहिष्कार टाकणं चालू केलं. तर पोलिसांना, माननीय प्रधानमंत्री, माननीय राष्ट्रपती सगळ्यांना यांनी माझ्या डेसिग्नेशनविषयी खोटी माहिती दिली. मी सिनियर सेक्शन टेलिकॉम कल्याण म्हणून, जबकी मी खरा senior section telecom south east section निघालो आणि माझ्या विरुद्ध लोकांना भडकवत होते.
ते यांनाच विनंती डायरेक्ट केंद्राला.
तर आता एन्क्वायरीमध्ये मी senior section engineer telecom south east section निघालो हे प्रूव्ह झालेलं आहे. तो आता जो माझा मान सन्मान जो हरवलेला आहे तो आता मला वापस मिळण्यात यावा आणि माझे जे अठरा ते वीस लाख रुपये जे हे लुटलेले आहे अशा पद्धतीने फ्रॉड डॉक्युमेंट बनवून षडयंत्र करून, तर हे मला माझे पैसे मिळण्यात यावे आणि माझ्या मुलावर जो अन्याय होत आहे तो थांबण्यात यावा, अशी मी माननीय प्रधानमंत्रीजीशी रिक्वेस्ट करतोय.